श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, येत्या सतरा जुलै रोजी आलेली आहे आषाढी एकादशी आणि आपल्या सर्वांसाठीच आषाढी एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती याचा उपवास करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा काही चुका ज्या आपण उपवास आणि व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा जर आपल्याकडून या चुका होत असतील तर आपण जो उपवास करतो, व्रत करतो तर त्याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. आषाढी एकादशीचे काही नियम आहेत की त्या दिवशी ते नियम आपल्याला पाळावेच लागतात. काहींना जर उपवास करणं शक्य नसेल तरीसुद्धा काही अशा गोष्टी आहे की ज्या तुम्ही त्या दिवशी खाऊ शकत नाही, तर त्या कोणत्या गोष्टी आहे ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आषाढी एकादशी ही सतरा जुलै रोजी आलेली आहे. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला आठवतात ते पायी जाणारे भक्त, कारण Pandharpur ला लाखोंच्या संख्येने गर्दी झालेली असते. सकाळी सकाळी प्रत्येकाची इच्छा असते, म्हणजे जे वारीला जातात किंवा जे पायी जातात तर त्यांची इच्छा असते की आपल्या प्रत्येकाला vithuraya चं दर्शन हे समोरून झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी एवढा महिनाभराचा आटापिटा करून तिथे पायी वारी घेऊन किंवा पायी दिंडी घेऊन ते लोक तिथे जात असतात. आता प्रत्येकालाच हे शक्य होत नाही. आपल्या पहिल्या काळामधील किंवा आत्ताचे सुद्धा आजी आजोबा असतील तर हे लोक नेहमी वारीला जातात. काही काही लोक पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्षसुद्धा त्यांची वारी झालेली असते. तर ते मनोभावे विठ्ठलाची सेवा करतात. विठ्ठल रुक्मिणी हे त्यांच्या मनामध्ये बसलेले असतात आणि त्याच्यामुळे ते ही सेवा जी आहे ती नितांत करत असतात, मनापासून करत असतात. कोणत्याही प्रकारचा त्यांच्या मनामध्ये वाईट गोष्टी येत नाही आणि त्या ते कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या करतसुद्धा नाहीत. आता त्यांचं ठीक आहे की ते जातात आणि तिथे त्यांचा उपवास तर होतोच, व्रत होतो आणि विठ्ठलाची भरपूर अशी सेवा होते, कारण ते पायी गेलेले असतात. पण आपण जेव्हा आषाढी एकादशीला जात नाही, Pandharpur ला जाऊ शकत नाही, तर अशा वेळी आपण घरीच राहून विठ्ठलाची सेवा करू शकतो. विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची असते या दिवशी. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्ही मूर्ती घेऊन येऊन सुद्धा तिची आपल्या घरामध्ये स्थापना करू शकता. तर आपण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करतोच, पण असे काही जण असतात की ज्यांना एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही, भलेही त्यांच्या ते आजारामुळे असेल किंवा काही डॉक्टरचे सल्ले असतील, या गोष्टींमुळे काहींना व्रत करणं शक्य होत नाही. आणि आपण व्रतामध्ये काय खातो तर साबुदाणा खिचडी असेल, भगर असेल, त्याचबरोबर शेंगदाणे, अशा गोष्टी ज्या आहेत किंवा फळं, या गोष्टी ज्या आहेत त्या आपण उपवासासाठी खात असतो. आता जे उपवास करत नाही तर त्यांनी साधं आणि सात्विक असं जेवण करायला पाहिजे.
पण या सात्विक जेवणामध्ये या दिवशी भात वर्ज्य असतो. असं म्हटलं जातं की एकादशीचा उपवास जर तुम्हाला करायचा आहे ना, तर अगोदरच्या दिवशीचं रात्रीचं अन्न जे आहे तेव्हाच्या अन्नापासूनच सात्विक भोजन करायला सुरुवात करा. म्हणजे सतरा तारखेला तुम्हाला उपवास आहे तर तुम्ही सतरा तारखेच्या अगोदरची सोळा तारीख जी आहे तेव्हापासूनच तामसिक भोजन करू नका. मग याच्यामध्ये कांदा लसूण येतो, हे तर नॉर्मल तामसिक पदार्थ आहेत, पण या दिवशी चुकूनही म्हणजे सोळा तारखेला चुकूनही नॉनव्हेज खाऊ नका. कारण उपवास जो आहे तो आपला सोळा तारखेपासून रात्रीचाच सुरू होतो असं म्हणतात आणि आपल्याला सतरा तारखेला तर चुकूनही नॉनव्हेज खायचं नाही. काही लोक असेही असतात की जे म्हणतात उद्या उपवास करायचा आहे ना, मग आजच नॉनव्हेज खाऊन घेऊया, उद्या एकादशी आहे ना, दशमीलाच आपण आपलं नॉनव्हेज जे आहे ते खाऊन घेऊया. पण ही चूक करायची नाही. या दिवशी म्हणजे सोळा तारखेला संध्याकाळपासूनच तुम्ही नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एकादशीच्या दिवशी आपल्याला भात खायचा नाही, त्याचबरोबर मसालेदार पदार्थ क-, खायचे नाहीत, मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण या गोष्टी खायच्या नाही, कारण यामुळे नकारात्मकता आपल्यामध्ये येत असते आणि आपण जे काही व्रत पाळत असतो तर त्या ते व्रत आपलं सफल होत नाही. या दिवशी व्रत पाळायचं हा महत्त्वाचा नियम आहे. भलेही आपल्याला कोणत्याही प्रकारच्या एकादशी करता आल्या नाही तरीसुद्धा आपण ही आषाढी एकादशीचं व्रत जे आहे ते केलंच पाहिजे. एकादशीचा उपवास हा सकाळ, संध्याकाळ आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सुटत असतो. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला आपण तुळशीपत्र अर्पण करतो आणि त्याशिवाय आपली पूजा अपूर्ण मानली जाते. आता भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे म्हणजे आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती किंवा बाळकृष्ण ह्या तीन स्वरूपांची तुम्ही पूजा जी आहे ती या दिवशी करू शकता. त्यांना आवर्जून तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा. पण याच्यामध्ये सुद्धा एक नियम आहे, तुळशीपत्र तुम्हाला पाहिजे आहे तर तुम्ही अगोदरच्याच दिवशी ते तोडून ठेवा. एकादशीच्या दिवशी तुळशीचे काही नियम असतात. एकादशीच्या दिवशी तुळशीचं सुद्धा भगवान विष्णूंसाठी व्रत असतं आणि त्याच्यामुळे या दिवशी तुळशीला आपण पाणी घालत नाही आणि त्याचबरोबर तुळशीपत्र जे आहे ते तोडायचे नसतात. फक्त तुळशीपत्रच नाही तर कोणत्याही प्रकारच्या झाडांची कत्तल या दिवशी करायची नसते, झाडांची पाने तोडायची नसतात. तर या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवण्यासारख्या आहे आणि त्या प्रत्येकाच्या लक्षात असायला हव्या. कारण तुम्ही जर व्रत करत असाल आणि अशा वेळी तुम्ही जर पानं तोडत असाल, झाडं तोडत असाल तर त्याचा कोणताही फायदा किंवा ते व्रत केल्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. त्याचबरोबर या दिवशी तांदळाचे पदार्थ खायचे नाही हे तर अगोदरच सांगितलं. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण भाविकांनी म्हणजे आपण जे कोणी व्रत करत आहोत मनावरती ताबा ठेवायचा आहे. कोणत्याही प्रकारचं भांडण, वादविवाद आपल्याकडून होणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही अगोदर सांगितलं की कोणत्याही प्रकारच्या झाडांची कत्तल करायची नाही किंवा झाडे तोडायची नाही, तर मग जे शेतकरी लोक असतात तर ते कशा पद्धतीने करणार?
कारण गायी असतील तर त्यांना चारा वगैरे काढावाच लागतो, तर त्यांच्याकडे सुद्धा बघा त्यांच्या हातून तर खूप मोठं पुण्य होत असतं. कारण एकादशी तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची तिथी असते. या दिवशी गाई, वासरू, त्याचबरोबर कोणतेही प्राणी जे आहे त्यांना अन्न देण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. अशावेळी त्यांना हा नियम लागू होत नाही, कारण ते एक गोसेवा करतात. परंतु आपण जे आहे म्हणजे विनाकारण झाडांची कत्तल जी आहे किंवा विनाकारण झाडांची पाने जी आहेत ती आपण तोडू नये. आता देवाला तुळशीपत्र वाहायचे आहे तर तुम्ही अगोदरच्या दिवशीच ते तुळशीपत्र जे आहे ते संध्याकाळ होण्याच्या अगोदरच तोडून ठेवायचे आहेत. हा एक नियम आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचा आहे. या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीपत्र जे आहे ते तोडायचे नाही. ही माहिती जी आहे ती सगळ्यांना सांगा, कारण एकादशीचा हा नियम आहे की तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते तोडू शकत नाहीत. आता आपण बघितलं की कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत किंवा कोणत्या चुका ज्या आहेत त्या आपल्या हातून होता कामा नये. पण आपण आता बघणार आहोत की कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या करायला पाहिजे, म्हणजे आपण जे व्रत केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं फळ जे आहे ते मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहायचे आहे. हे एक महत्त्वाचं म्हणजे तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, तर ती वाहायला चुकू नका. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा मग आपले बाळकृष्ण आहेत किंवा मग विठ्ठल रुक्मिणी आहे, तर यांना दक्षिणावर्ती शंखाने स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना पिवळा नैवेद्य, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाचे आसन तया-, तयार करायचे आहे. म्हणजे काय की तुम्ही जिथे पूजा मांडणार असाल तर तिथे पिवळ्या रंगाचा कपडा अंथरा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. आणि असं केल्याने आपल्याला सदैव धनलाभ होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. अर्थातच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी नेहमी त्यांच्याबरोबर उभी असते आणि त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही या दोन्हींची एकत्र पूजा करतात त्यावेळी तुम्हाला नक्कीच धनलाभ होत असतो. त्याचबरोबर आता नैवेद्य म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ दाखवणार आहात तर त्याच्यामध्ये तुम्ही विशेषतः केळीचा नैवेद्य दाखवू शकता. केळी जी आहे ती कुणाला दान करू शकता, म्हणजे गरजू व्यक्तींना तुम्ही केळी खाण्यासाठी देऊ शकता. हे आपल्याकडून मोठं पुण्य घडतं. आणि त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंचा न ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. आषाढी एकादशी आणि देवशयनी एकादशीचा एकच दिवस असतो ज्या दिवशी आपण ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. या दिवशी अन्नदान करणं खूप शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही साबुदाणा खिचडी असेल, भगर असेल, फळं असतील तर यांचं दानसुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये विशेषतः पिवळ्या रंगाची फळं जे आहे ती तुम्ही दान करू शकता. या या दिवशी तुम्ही जर अन्नदान करत असाल तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रकारची अन्नाची कमतरता भासणार नाही. देवशयनी एकादशीला रात्रीचं जागरण करतात आणि विष्णू सहस्रनामाचा पाठसुद्धा केला जातो. या एकादशीला हमखास आपण उपवास करतोच, कारण बाकीच्या एकादशीला आपल्याला उपवास करणं शक्य नसेल तरीसुद्धा हिला आपण मोठी एकादशी आहे म्हणून उपवास करतो. पण आपण जर उपवास करत असाल तर बरेच जण उपवासाला काही खात नाही किंवा खावंसं वाटत नाही, पण त्याच्यामुळे आपली चिडचिड होते. एक लक्षात ठेवा, आपली चिडचिड होऊन द्यायची नाही किंवा क्रोध या दिवशी टाळायचा आहे. आणि क्रोध टाळण्यासाठी आपण शांत चित्ताने विष्णूची पूजा अर्चा करा, त्याच्यामुळे तुमचा क्रोध जो आहे तो नक्कीच कमी होईल. या दिवशी म्हणजे जो उपवासाचा दिवस असतो, व्रताचा दिवस असतो, तर त्या दिवशी आपल्याला पांढरं मीठ जे आहे किंवा काळं मीठ जे आहे ते सेवन न करता तुम्ही सैंधव मिठाचा वापर तुमच्या अन्नामध्ये नक्की करा. कमीत कमी मीठ या दिवशी खाण्याचा प्रयत्न करा आणि जर वापरायचंच असेल तर तुम्ही सैंधव मीठ वापरू शकता. जेव्हा तुम्ही ही पूजा करत असाल तेव्हा तुम्ही काळ्या किंवा निळ्या वस्त्रांचा वापर करू नका, म्हणजे काळे किंवा निळे वस्त्र परिधान करू नका. या दिवशी कुणालाही अपशब्द बोलू नका. जर तुम्ही असं केलं म्हणजे ह्या जर गोष्टी केल्या तर तुम्हाला कदाचित या पूजेचं किंवा व्रताचं फळ जे आहे ते नाही मिळू शकत, कारण एखाद्याचं मन दुखवणं ही खूप मोठी चूक असते. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, बाकीच्या चुका ज्या आहेत त्या कदाचित खपवून घेतल्या जाऊ शकतात, परंतु एखाद्या व्यक्तीबद्दल आपण काही वाईट बोललो किंवा एखाद्या व्यक्तीला जर आपण त्रास होईल असं बोललो आणि त्याच व्यक्तीने तो त्रास देवासमोर सांगितला किंवा देवाला ती व्यक्ती आपलं म्हणजे आपण जे बोललेलो आहोत त्याबद्दल जर देवाकडे रडत असेल की त्या व्यक्तीने मला असं का बोललं, असं का झालं, तर त्यावेळी देव आपल्याला क्षमा करू शकतो का? तर अजिबात नाही. त्यामुळे वाईट गोष्टी कुणाला बोलू नका किंवा कुणाचंही वाईट व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न तुम्ही या दिवशी करू नका. या दिवशीच नाही तर बाकीच्या दिवशीसुद्धा लक्षात ठेवा, आपण जेव्हा एखाद्याबद्दल वाईट बोलत असतो, एखाद्याचं काही वाईट करत असतो आणि त्या व्यक्तीला व्यक्तीने तेच जर देवापुढे ती मागणी केली की ह्या व्यक्तीने माझं वाईट नको करून देऊ, तर देवालासुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या माहीत असतात की आपण कसं वागतो आणि आपण जे काही वागत आहोत आज त्याचा लेखाजोखा पूर्ण देवाकडे असतो. त्याच्यामुळे आपण कितीही व्रत केलं, कितीही उपवास केले, कितीही देवदेव केला, परंतु एखाद्या व्यक्तीचं मन जर आपण दुखावत असेल तर त्या कोणत्याही सेवेचं, कोणत्याही पूजेचं, कोणत्याही काहीही करा मग तुम्ही देवासमोर, त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे ही गोष्ट आपण आवर्जून लक्षात ठेवायची आहे. नेहमीच आपण कोणाचं मन दुखवणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी दुपारच्या वेळेमध्ये झोपू नका आणि झोपायचं असेल तर तुम्ही पलंगावर न झोपता जमिनीवरती झोपा. कोणतंही व्रत करत असाल तर जमिनीवरती झोपावं. या दिवशी खोटं बोलू नये. तर या सगळ्या नियमांचं पालन जे आहे ते करून आपल्याला या दिवशीचा उपवास जो आहे तो करायचा आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.